दरम्यान फडणवीसांनी घेतलेला निर्णय हा योग्यच असल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. तर शिंदे आणि फडणवीस चांगले मित्र असल्याचं शंभूराज देसाईंनी म्हटलंय.
नाही, मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला प्रत्येक निर्णय योग्यच असतो. त्यांनी घेतलेला निर्णय महायुतीकरता महत्वाचा असेल म्हणून माननीय देवेंद्र तसा निर्णय घेतला असेल.
साहेब मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब, आणि त्यांनी सांगितलं तेव्हा एकच उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब. शिंदे साहेबांनी काय सांगितलं, प्रत्येक विभागाची माझ्याकडे येणारी फाईल फडणवीस साहेबांच्याकडनं माझ्याकडे येऊ द्यात. हा पहिल्या दिवशी निर्णय घेतला. भले आता तो निर्णय 4 महिन्यानं झाला, फडणवीस साहेबांनी तोच निर्णय घेतला जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाला झाला घेतला होता, त्यामुळे काही वेगळं आहे असं नाही. आणि विशेषतः फडणवीस साहेबांचे शिंदे साहेबांचे संबंध हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या पदापेक्षा मित्र दोघ जण आणि एकत्र त्यांनी बरेच दिवस काम केलेलं आहे.